नमस्कार. सर्वप्रथम मी श्री क्षेत्र पंचायतन मंदिर नढाळ हे आमच्या इथे दुसरा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त मी सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो. आणि खरोखर गेली 2 वर्षे सातत्यानं इथं असणाऱ्या नागरिकांचं आणि भक्तिगणांचं आणि भक्तांचं इथे असणारं प्रेम मला इथे दिसतंय आणि हे वाढतं प्रेम बघून आज मतदानाचा दिवस तुम्ही सांगताय, परंतु मतदान 6 वाजल्यापासून संपलं 6 वाजेपर्यंत, परंतु इथे दिवसभर नागरिकांची रेलचेल चालू असताना दिसते. मी फोनवर आणि लाईव्ह बघतोय, मी पण दिवसभर नव्हतो, परंतु इथे जेव्हा 8 वाजता आलो त्यानंतर इथे भक्तिमय वातावरणात खरोखर अतिशय आनंद मला होतोय की 2 वर्षे जे माझ्या वडिलांनी, सन्माननीय जे.एम. म्हात्रे साहेबांनी इथे त्यांच्या मनात आलं आणि मनात ते साक्षात उतरवलं, त्याचा आज कुठेतरी आम्हाला भक्तिमय वातावरणात इथे नक्कीच इथे दिसतंय. तर मी पुन्हा एकदा माझ्या इथे पनवेल, उरण, कर्जत, खालापूर आणि रायगडमधील तमाम नागरिकांना धन्यवाद देतो की आपण इथे बिना आमंत्रणाचे दरवर्षी आमच्या इथे वर्धापन दिनानिमित्त येत असता. असंच पुढे प्रेम आमच्या या श्री क्षेत्र पंचायतन मंदिरावर आपला असू द्या आणि इथे जे आपण मागताय ते नक्कीच पूर्णत्वास होईल, कारण इथे जे दिसतंय ते पूर्णतः भक्तिमय वातावरण दिसतंय. त्यामुळे पुन्हा एकदा मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो.
दादा, म्हात्रे परिवार जर बघितला तर व्यवसाय, व्यवसायासोबत समाजकारण, राजकारण आणि धार्मिकता हे म्हात्रे परिवाराचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. काय सांगाल, कशा प्रकारे आपण जनतेशी जोडलात आणि धार्मिकता कशा प्रकारे जपतात?
नक्कीच इथे माझ्या वडिलांचं जे असणारं म्हणजे त्यांच्या मनात असणारी भक्ती, कारण सातत्यानं साईचरणी, सातत्यानं आळंदी, सातत्यानं पंढरपूर, सातत्यानं एकवीराई, सातत्यानं तुकाराम महाराज या सगळ्यांच्यावर असणारं त्यांचं प्रेम आणि ते जात म्हणजे सातत्यानं ते दरवर्षी मला वाटतं काय काय करतात हे मी सांगण्याची गरज नाही. महिन्यातून एकदा सगळीकडे त्यांची फेरी होत असते आणि त्यांच्या मनात कुठेतरी हे असणारं जे आहे, आज हे वास्तव इथे उभं आहे, ते त्यांच्या मनात असणारं ते अस्तित्वात म्हणजे मला वाटतं त्यांच्या आज बोलू नये परंतु ते प्रत्यक्षात उतरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला असं मला वाटतं.
हे धार्मिक स्थळ नढाळ हे अनेक वेळा आपत्तीत कामी येतं. येरसाळवाडीची घटना असेल, अनेक आपत्तीमध्ये या ठिकाणी आपत्तीग्रस्तांना या ठिकाणी आश्रय मिळतो आणि आपला या ठिकाणी त्यांच्या पाठीवरती एक आपत्तीत हात असतो. काय सांगा?
नक्कीच मी सांगेन की जशी आमची कंपनी आहे, कंपनीत असणारे कामगार आहेत, यांना देखील कुठेतरी माझ्या वडिलांचाच असलेला आसरा आहे, म्हणजे वडिलांचाच आसरा आहे. त्या पद्धतीनंच माझे वडील सन्मान्य जे.एम. म्हात्रे साहेब हे नेहमीच सातत्यानं समाजासाठीच ते राब राब राबलेले आहेत आणि यापुढेही ते आज वयाच्या 70 नंतर देखील ते जनतेच्या सेवेत आणि सामाजिक उपक्रमातच नेहमी सामील असताना इकडचे रायगडवासीय बघत आहेत. त्यामुळे मला काही वेगळं सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं.
जे.एम. म्हात्रे साहेबांनी खूप नाव कमवलं, खूप एवढं म्हणजे मोठी उंची गाठूनही त्यांचं आजचं जर राहणीमान बघितलं, शांततामय असं त्यांचं जीवन प्रवास आहे. साधं राहणीमान, शांततामय, कुठल्याही प्रकारची प्रतिष्ठेला ते अग्रेसर नसतात. अतिशय शांतमय जीवन प्रवास. काय सांगा?
नक्कीच माझ्या वडिलांबद्दल आदरणीय त्यांना भाऊ म्हणून म्हणतात आणि हे जे आहे हे सातत्यानं ते असणारे समाजात, मग ते कुठेही साध्या कुठेही भाजी घ्यायला जाऊ किंवा अजून कुठे चांगल्या प्रोग्रामला जाऊ, हे जे नागरिक इथले बघतात आणि त्यांचं असलेलं मनातून हे काही ते दाखवण्यासाठी साधेपणा करत नाही. पहिल्यापासून आमच्या घरात देखील, मग आमच्या कुटुंबात देखील ते साधेपणानेच असतात. आम्हाला पुढे करतात, ते मागून असतात, असा हा त्यांचा स्वभाव. आणि कधीही त्यांनी वाढदिवस मला वाटतं आजपर्यंत त्यांचा साजरा केलेला नाही, परंतु जे प्रेम त्यांचं आमच्या कुटुंबावर किंवा आमच्या कंपनीवर किंवा असणाऱ्या नागरिकांवर किंवा असणाऱ्या रायगडमधील तमाम जनतेवर, खरोखर ही जनताच बघते. त्यामुळे मला वाटतं त्यांचं हे सगळं प्रत्यक्षात उतरताना आम्ही सगळीच मंडळी बघतो आणि मी भाग्यवान मला समजतो की मला असे वडील लाभले. त्यामुळे मला वाटतं ही सेवा करण्याची जी आमच्यात इच्छाशक्ती किंवा हे सगळं येते, माझ्या मित्रमंडळींमध्ये येते, हे 100% त्यांच्यामुळेच येते असं मला आज सांगावं लागेल.